जय महाराष्ट्र, जय हिंद. मी पवन रमेश पवार, प्रभाग क्रमांक एकशे चव्वेचाळीस मध्ये मनसेतून इच्छुक उमेदवार. मी आज लाईव्ह येण्याचं कारण एवढंच आहे की मला जनतेला एक आव्हान करायचं आहे की तुम्ही येत्या महानगरपालिकेला स्थानिक उमेदवार निवडून द्या, एवढीच आपल्याकडून अपेक्षा व्यक्त करतो. आणि वॉटर, गटर, मीटर याच्यासाठी सर्वजण आश्वासन तुम्हाला देतील, परंतु तुम्हाला एक सांगायचं इच्छितो की तुमच्या अडीअडचणीला जो धावून येतो, तुमच्या प्रभागात काही कार्यक्रम किंवा उपक्रम किंवा तुमचे जे काही प्रश्न असेल ते मार्गी लावतो, त्याला तुम्ही संधी द्या. तरुण पिढ पिढीला पुढे येऊ द्या. आपण घराणेशाही किंवा जे वारंवार तेच लोक, हा कधीतरी बदल घडवला पाहिजे. सन्मान्य राजसाहेब वारंवार सांगत असतात की येणारी पिढी, न नवीन तरुण पिढी यांनी पुढं आलं पाहिजे. त्याकरता मी एक महाराष्ट्र सैनिक म्हणून पाऊल उचललेलं आहे. मला तुमच्या सर्वांची साथची गरज आहे आणि मी माझ्या प्रभागामध्ये काय करू शकतो याची माझी पूर्ण ब्लू प्रिंट रेडी आहे आणि मी काय करणार आहे, तुम्ही जर संधी दिली तर मी बोलून नाही तर करून दाखवणार. आणि आश्वासन नाही तर फक्त एकदा जबाबदारी द्या तुम्ही हक्कानी. माझा बोलतात ना, जसं वडील आपल्या मुलाला कान पकडून सांगतो की तुला हे केलं पाहिजे, तुम्हाला सांगायची गरज पण लागणार नाही. मी आबरात्री तुमच्यासाठी वाहून घेईन, परंतु तुम्ही येत्या महानगरपालिकेला मनसेला बहुमताने विजय करा. माझ्याकडं जो गोवंडीचा प्रश्न आहे, आर एम सी प्लॅन्ट, हा शासनाने जी आर काढला बंद करण्यासाठी, तरीही काही ठेकेदार असो, नगरसेवक असो किंवा आमदार असो, यांना काहीतरी चालू असल्यामुळं हे लोकांना गृहीत धरतात, आम्हाला निवडून देणार आणि आम्ही आमचा मनाचा कारभार करणार. हे कुठंतरी थांबलं पाहिजे, जनतेने जागं झालं पाहिजे की कशी आपली दिशाभूल करतात. मी तुम्हाला एक वचन देतो की मी निवडून आल्यानंतर या प्लांट सगळ्यात पहिलं बंद करणार, जेणेकरून जो लोकांना त्रास होतोय, धुळीचा त्रास होतोय, काहींना याच्यापासून खूप मोठा गंभीर आजार होतोय, आपण याच्यावरती दुर्लक्ष करतोय, याच्यावरती कोणी बोलत नाही का तर जे निवडून आले त्यांची घरं चालतात, आमचं याच्यावरती घर चालत नाहीये आणि याचा त्रास आम्ही स्वतः भोगतोय. आम्ही हे मार्गी प्रश्न लावणार. राहिला बी आर सीचा प्रश्न, नॉन डी ए स्टुडंटचा, तोही सुद्धा आम्ही निवडून आलेला लोकप्रतिनिधी त्याला त्याच्यासाठी हवे असतो प्रश्न मांडण्यासाठी, किंवा जे नशासाठी आज जे तरुण पिढी एक नशाकडे वळली जाते याच्यावरती सुद्धा एक अंकुश बसला पाहिजे, आळा बसला पाहिजे, त्यासाठी एक लोकप्रतिनिधी हवे असतो. मला कळकळीची सगळी एकशे चव्वेचाळीस जी जनता आहे त्यांना मला सांगू इच्छितो की तुम्ही पुढाकार घ्या आणि तुम्ही एवढे सज् सज्जन आहात की तुम्हाला कोण काम करतंय कोण का नाही करत हे कळतंय. तुम्ही जर का तुमचं बोलले मत महाराष्ट्र नवनिर्माण सेनेला दिलं तर मी येत्या या तरुण पिढीचं भविष्य घडवू शकतो, हे आपल्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.